अ, नमस्कार मित्रांनो, मी Santosh Gupta, आदर्श सर्पमित्र या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आपण आज पुन्हा आलेलो आहोत एम I D C या ठिकाणी साप पकडण्यासाठी. अ, सरांनी आपल्याला थोड्या वेळापूर्वी कॉल केला होता. मी त्या ठिकाणी दहा मिनिटात पोहोचलो आहे. आता त्यांना विचारतो की कुठे नेमकं साप कुठे पाहिला सर तुम्ही?
तर त्या टाक्या आहेत ना, तिथं पाहिलं.
अ, असं आहे का? तुम्ही साप पाहिला?
होय.
किती मोठा होता काय?
अं, कमी कमी सात आठ फुटाचा.
ओके ओके सर, या ना.
कि, कि, किधर देखा था?
किधर देखा था? आप आप आओ ना, आप आओ ना, आ गया आप.
येणार आहे.
आओ ना, आओ ना. किधर किधर देखा था साहब?
इधर देखा ना ना इधर.
ये ओके ओके
हाँ, उसको लपेट के था, उसको पकड़ के तो मुंह में मुंह मिले था उसका.
ओके. मित्रांनो, सरांनी सांगितलं की बकरीच्या पिल्लाला त्याने आवळून हे केलेलं आहे. हे बकरीचं पिल्लू ऍक्च्युली हे याला मारलंय. ऍक्च्युली साप देखा आपने? किधर गया, किधर?
ये इधर ही गया वो, ये यहाँ ऐसा पकड़े था उसने मुंह को.
इधर ही गया था ना, पकड़े था मुझे.
सब बहुत बड़ा था अपन साहब.
अ, बड़ा था.
हाँ.
अ, साप देखा आपने? कैसा था, क्या कलर था क्या?
हाँ, थोड़ा सा ब्राउन कलर का था, ऐसा कुछ उसके ऊपर पट्टे पट्टे थे.
ओके. अ, एक तर हा मोठा म्हणतायत, साप मोठा म्हणतायत.
हा काका,
बकरीला त्याने विळखा मारलेला होता.
नाही तो उद्या परवा येणार आहे ना काका, तो dhule ला.
याचाच अर्थ तो कदाचित अजगर असू शकतो. अजगर आहे हा, मोठा अजगर आहे. थैली द्या मला, कॅरी बॅग द्या बाबा. अजगर तुम्ही बघू शकता, हा अजगर. थैली द्या.
बढ़ गया नहीं बढ़ा.
ही स्टिक द्या ना, स्टिक.
वो स्टिक दे दो ना, कहाँ से दिया?
हा.
लो लो.
बापरे,
बघ ना, थैली पकड, थैली कट्टा पकड.
कट्टा को, हाँ, अभी रुक जाओ, वो रुक जाओ, कर रहे हैं ना.
बडा होता ना मेरा.
आ, नाही, खाल्लं नाहीये तो.
काही खाल्लंय का दादा त्याने?
ऍक्च्युली साईजच त्याची तशी ती.
अभी मेरा राहुल बारीक लगे कितने
चला अब भी बाहर हो रहा.
गया अंदर.
एक अतिशय जड वजनाचा अजगर होता, तुम्ही पाहिलं, म्हणजे जड अजगर होता. पण अं, योगाने, निसर्गाने हे एक जीवनचक्रच बनवलं मित्रांनो. जीवो जीवस्य भोजनम, एक जीव दुसऱ्या जीवला खाणार. त्यामुळे त्या बिचारा निष्पाप अं, एका बकरीचा पिल्लाचा जीव गेलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तरी एक अं, निसर्गाचा ठेवा आपण वाचवलेला आहे. अं, धन्यवाद सर, तुम्ही एक जीव वाचव. आपण अजगर पकडला तो आज लळिंग कुरणात आपण सोडायला आलेला आहोत. तुम्ही बघत असाल माझ्यासमोर दत्तात्रय मोरे, नदीम अन्सारी, इरफान शेख हे सर्पमित्र उपस्थित आहेत. आज या अजगराला आपण येथे त्याच्या आदिवासामध्ये आपण पुन्हा सोडत आहोत. तरी बघाल.